महाराष्ट्र शासनामार्फत मराठा आरक्षणासाठी राज्यात सर्वेक्षण चालू आहे, जे की चुकीचे आहे. कारण ओबीसी संघटनेतर्फे असंख्य वेळा जातीय जनगणनेची मागणी करत असताना तसेच विधानसभा व विधान परिषद सभागृहात जातीनिहाय जनगणनेचा ठराव पारित होऊन महाराष्ट्र शासनाने जातीनिहाय जनगणना केली नाही. आता राज्य सरकार सर्वेक्षण करत असताना खरी माहिती न देता चारचाकी, दुचाकी वाहन, शेती, घर, बंगले स्वतःच्या नावावर असताना व मौल्यवान वस्तू नावावर असताना ही बाब लपवून खोटी माहिती सर्वेक्षण कर्मचाऱ्यांना दिलेली आहे. त्यामुळे पडताळणी करून खोटी माहिती देणाऱ्यावर 420 प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणी ओबीसी वकील संघाकडून करण्यात आली.
जय विज्ञान, जय संविधान, जय ओबीसी, जय मंडल. मी ॲडव्होकेट प्रदीप राठोड. आज ओबीसी वकील संघातर्फे आज जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही आक्षेपाच्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे, जे की 26 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासनानं एक अधिसूचना जारी केलेली आहे आणि त्या अधिसूचनेमध्ये जे काही मराठा समाजाला सगळे सोयरे आणि व इतर काही जे बाबी आहेत त्या संदर्भात निराकरण करून त्यांना जे काही ओबीसीमध्ये प्रवेश देण्यासाठी सध्या जे काही GR किंवा अध्यादेश निघणार आहेत, त्या संदर्भात आम्हाला आक्षेप घ्यायचं म्हणून आज आलो आहोत. आक्षेप आमचं हेच आहे की जे काही आम्ही आतापर्यंत बरेच वेळा ओबीसी संघटनेतर्फे, ओबीसी वकील संघातर्फे आणि ओबीसी समाजातर्फे आम्ही जातनिहाय जनगणना करण्यात यावी या संदर्भात प्रचंड वेळा आम्ही निवेदन दिलं, तरीही इथल्या सरकारनं आतापर्यंत ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना केली नाही आणि त्यामुळे ओबीसी समाजावर अन्याय होत आहे. कारण की जोपर्यंत जातनिहाय जनगणना करत नाही तोपर्यंत ज्या प्रमाणात ओबीसीची संख्या आहे त्या प्रमाणात इथं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या सत्तेमध्ये आम्हाला भागीदारी मिळणार नाही. म्हणून आमची जातनिहायची जनगणना पूर्वीपासून असताना जातनिहाय जनगणना या सरकारनं आतापर्यंत केली नाही, पण सभागृहात त्यांनी ठराव पारित केलं. ठराव पारित करून सुद्धा जातनिहाय जनगणना या सरकारने केली नाही. पण काल परवापासून जे काही मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनाला बळी पडून, त्या आंदोलनाची दडपशाही समजून त्यांनी एक निर्णय मराठा समाजाला ओबीसीमध्ये घेण्यात यावा यासाठी एक अध्यादेश काढलं आणि त्या अध्यादेशाच्या विरोधात आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आणि आमची मागणी हेच आहे, सर्वेक्षण जे काही चालू आहे, जे शिंदे समिती आणि जे काही शुक्रे आयोग, जे काही अध्यक्ष आहे शुक्रे साहेब आयोगाचे अध्यक्ष, ते सुद्धा बेकायदेशीररित्या त्यांना आयोगाचे अध्यक्ष बनवलं. कारण की शुक्रे साहेब एक ॲक्टिव्हिस्ट आहे, एक कार्यकर्ता आहे, म्हणून त्यांची जे काही आयोगाचं अध्यक्षपद रद्द करण्यात शिंदे समिती सुद्धा रद्द करण्यात यावी आणि जे काही चुकीचं सर्वेक्षण चालू आहे ते सर्वेक्षण थांबून खोट्या माहिती देणाऱ्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि ओबीसी समाजाला स्वतंत्र कक्ष तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नेमण्यात यावं यासाठी निवेदन आहे.